राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या पुढाकारातून शहरात 109 कुंडात्मक महायागाचे आयोजन करण्यात आलं आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येत येथे प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यामध्ये 108 कुंड आणि एक प्रधान श्रीराम कुंड असे एकूण 109 कुंडात्मक महायाग शहरातील राजीव गांधी स्टेडियमवरती सुरू आहे.
उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये रामलालाजींचं आगमन होणार आहे होम हवनच्या माध्यमातून.
महागणाधिपतये नमः. नैवेद्यं मुखवासार्थं पूगफलताम्बूलं द्रव्यदक्षिणां समर्पयामि. सर्व यजमानांनी आवाजाकडे व्यवस्थित लक्ष द्या.
त्यानिमित्त आम्ही आज इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 108 प्लस 1 म्हणजे 109, 109 हा छत्रपती संभाजीनगरमधल्या पूर्व मतदारसंघाचा नंबर आहे.
आपले प्रतिनिधी म्हणून एक यजमान पुढे गणपतीची आरती स्वतः करतील. आपण कुणीही आरती लावायची नाही, आरती घ्यायची नाही. आपण आरतीमध्ये फक्त सहभागी होऊया.
त्याच्यामुळे 109 कुंडावर आज इकडे आम्ही होम हवन अभिषेक ठेवलेला आहे, ज्या माध्यमातून आज जवळजवळ 432 लोक म्हणजे 216 जोडपे आज या हवनमध्ये बसलेले आहेत.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. मंगलारार्तिकदीपं मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजः.
आज या हवनच्या माध्यमातून आम्ही रामलालांचं स्वागत करतोय.
देवालंबोदर गिरिजानंदना
500 वर्षापासून भारत देशातल्या नागरिकांचा हा जवळ म्हणजे विषय असा होता की रामाचं मंदिर व्हावं आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी पंतप्रधान झाल्यावर याच्यामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गी लावला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
देवालंबोदर गिरिजानंदना देवा पूर्ण करे मनकामना देवा पूर्ण करे मनकामना देवालंबोदर गिरिजानंदना देवालंबोदर गिरिजानंदना
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी उद्या 22 तारखेला हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करण्याकरता जी सुट्टी दिली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सर्व नागरिकांना, सर्व जनतेला आवाहन करतो की उद्या आपण सर्वांनी हा दीप उत्सव, हा जे दिवाळीचा उत्सव सगळ्यांनी आनंदात आणि उत्साहात साजरा करावा.
हे हे मन भावन तव परिसेवन देवा बुद्धि